नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, मी आले होते दवाखान्यात. तर थोडीशी तब्येत बिघडल्यामुळं यावं लागलं. घसा दुखतोय घसा, दोन दिवसावर शूटिंग आहे. घेतलंय आता औषध. घसा जाम झालाय. शनिवारी आणि रविवारी आपलं गाण्याचं शूट आहे आणि अशा टायमात घसा जाम झालाय, आतून दुखायला लागलाय घसा. कसं शूट व्हायचं? आवाज तर येतोय. बरं, गाण्याचं शूट आहे ते आहे आणि आदल्या दिवशी शनिवारी आपल्या वेब सिरीजचं शूट आहे. ते कसं व्हायचं शूट? आवाज असला बाहेर निघायला लागला. बर, आणि त्यात आरती आणि गजाननला पण खोकलाच आहे, त्याला पण घेतलं औषध. आणि आपले केशवचे जे कॅरेक्टर करतात, तर केशवच्या कॅरेक्टरचा पण म्हणजे शारीरिक काहीतरी प्रॉब्लेम आहे, ते पण त्यांचा इलाज करायला लागले. ते गेलेत बहुतेक माळशिरसला. मग त्यामुळं आपलं कसं झालंय बघू, आज कळल की उद्या, म्हणजे उद्याच म्हणते सॉरी, शनिवारी आणि रविवारी शूट लावता येणार आहे की नाही, फरक कळल, त्यावर ते होईल. तर हे आहे गांधी क्लिनिक. चला, हे आहे गांधी क्लिनिक, शिवापूर पेठमधील हे गांधी क्लिनिक आहे. हे खूप छान डॉक्टर आहेत आणि मॅडम पण आहेत. त्यांच्या फीस पण कमी आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला छान फायदा मिळतो. कमी पैशामध्ये आणि कमी औषधामध्ये चांगला गुण मिळतो. मी जवळजवळ एक मला वाटते की नाही पाच सात सात आठ वर्ष तर झाले बघा इथंच येते. कारण तर मला जेव्हा प पहिल्यांदा मी इथं गजाननला आणलं होतं तेव्हा गजानन खूप तापला होता आणि इथं तिथं घेऊन गेलते गजाननला, तेव्हा एवढा काय फरक जाणवला नव्हता. पण जेव्हा पहिली बार इथं मी आणला होता गजाननला तेव्हा तेव्हाच रिझल्ट मिळाला होता. मग तेव्हापासून जी यांची माझी ओळख झाली यांच्या डॉक्टर फॅमिलींची, त्यामुळं मी या दवाखान्याशिवाय कुठल्या दवाखान्यात जात नाही. आणि हां, जर काही वैयक्तिक असं म्हणजे पाळीविषयी की जरा काय थोडेसे प्रॉब्लेम आले होते, तर मी आपले सुभाष फडे यांच्या इथं गेले होते पूर्वी, म्हणजे यांची ओळख होण्यापूर्वी गेले होते. पण आता जशी यांची ओळख झाली गांधी मॅडम आणि गांधी डॉक्टरांची, तशी मी इथून कुठेच जात नाही, इथंच येते थेट. <laughs> चला, जर कधी मिळाला वेळ, कधी काय शारीरिक अडचण आली तर गांधी क्लिनिकला नक्की भेट द्या. मला एखादी कमेंट करा की डॉक्टर यांचा दवाखाना कुठे आहे, तर मी नक्कीच तुम्हाला कमेंटद्वारे सांगेन की या डॉक्टर या दवाखान्यामध्ये या आणि भेट द्या. बाय.